आज शनिवारी बेळगाव तालुक्यातील यल्लूर गावातील सरकारी मराठी मॉडेल शाळेचा दीडशेवा वर्धापन दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. या कार्यक्रमाचे उद्घाटन करताना महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री शरद पवार यांनी सांगितले की यल्लूर गावाने इतिहास घडवला आहे. स्वातंत्र्यपूर्व काळापासूनच येथे शिक्षणावर भर देण्यात आला आहे.
या संस्थेला एकशे पन्नास वर्षापेक्षा अधिक काळ शैक्षणिक क्षेत्रामध्ये सेवा करण्याची संधी ही मिळाली आणि तुम्हा लोकांच्या सदिच्छा त्यांच्या पाठीशी आहे. एकशे पन्नास वर्ष सातत्यानं ग्रामीण भागामध्ये शैक्षणिक सेवा देणं ही काही साधी गोष्ट नाही. देशामध्ये अनेक संस्था आहेत, त्या अनेक ठिकाणी पुण्यामध्ये असतील, बंगलोरला असतील, महाराष्ट्रात असतील, दिल्लीत असतील, पण नेरूरसारख्या लहान ठिकाणी ही संस्था स्थापायची आणि दीडशे वर्ष ज्ञानदानाचं काम करायचं ही काही साधी गोष्ट नाही. त्यांच्या पाठीशी इथलं नेतृत्व उभं राहिलं आणि या क्षेत्रामध्ये वाहून घेण्याची भूमिका घेणारा जो शिक्षक वर्ग आहे त्यांच्या कष्टानं हा इतिहास या ठिकाणी निर्माण झालेला आहे. आणि म्हणून या दोनशे पन्नास एकशे पन्नास वर्षाच्या कालखंडामध्ये ज्यांनी ज्यांनी योगदान दिलं त्यांच्याबद्दलची कृतज्ञता व्यक्त करणं हे माझ्या दृष्टीने अत्यंत महत्त्वाचं. आपण सगळे ग्रामीण भागाचा मोठ्या युगपुरुषांचा आदर्श हा ठेवून पुढे जाणार आहोत. इथं आल्याच्या नंतर काही विभूतींचा सन्मान आपण या ठिकाणी केला आणि त्याची सुरुवात छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्याच्या निमित्तानं या ठिकाणी केली. या देशामध्ये राजे अनेक होते. तीनशे वर्षाच्या अधिक काळ अनेक राज्य होते, संस्थानं होती.
ती संस्थानं, ती राज्य त्या राजांच्या कुटुंबाच्या नावानं ती ओळखली जायची. मग ते दिल्लीचा मोगल, दिल्लीचे मोगल असतील, देवगिरीचे यादव असतील किंवा आणखी राज्याचे कोणते असतील, या सगळ्या राज्यकर्त्यांची ओळख ही त्यांच्या कुटुंबाच्या नावानं, त्यांच्या भागाच्या नावानं ही होत असते. यादव कुठले तर देवगिरीचे, मोगल कुठले तर दिल्लीचे. पण छत्रपती शिवाजी महाराज हा असा एक राजा होऊन गेला की या राजांनी उभ्या आयुष्यामध्ये त्यांचं राज्य जे उभं केलं ते भोसल्यांचं राज्य नव्हतं, ते रयतेचं राज्य होतं, ते हिंदवी स्वराज्य होतं. आणि मग रयतेच्यासाठी राज्य सकट चालवण्याच्या संबंधीचा आदर्श ज्या राजांनी दाखवला त्याच्यामध्ये शिवाजी महाराजांचा उल्लेख हा करावा लागेल. आणि म्हणूनच देशाच्या कानाकोपऱ्यात कुठेही आज शिवाजी महाराजांचं नाव आलं की लोक युगपुरुष म्हणून त्यांच्यासमोर नतमस्तक होत असतात. मला अतिशय आनंद इथे आल्यानंतर की ही जी तुमची सरकारी मराठी मॉडेल शाळा आज शतकोत्तर सुवर्ण महोत्सवाला आली आणि त्याची जी प्रसिद्धी केली त्याच्यामध्ये एका दाम्पत्याचा फोटो हा कटाक्षाने दिसतो आणि तो म्हणजे महात्मा जाती ज्योतिराव फुले आणि त्यांच्या पत्नी. आज या दोघांच्या संबंधी प्रचंड इतिहास आहे. सावित्रीबाई स्त्री शिक्षणाच्या संबंधी त्यांनी काम सुरू केलं. पुण्यातल्या भिडेवाड्यामध्ये पहिली मुलींची शाळा ही सावित्रीबाईंनी सुरू केली आणि त्या शाळेला त्या काळात शिक्षक मिळत नव्हते, म्हणून स्वतः अध्ययन केलं आणि शिक्षिका म्हणून काम करत. त्या काळात समाजाचा एक विशिष्ट वर्ग मुलींच्या शिक्षणाच्या विरोधी होता आणि सावित्रीबाई शाळेला निघाल्यानंतर त्यांच्या अंगावर चिखलचा, प्रसंगी शेणचा या प्रकारे एक प्रकारचा त्यांच्यावर त्यांचा हल्ला करत होता. पण सावित्रीबाई थांबल्या नाही, डगमगल्या नाही. त्या शाळेत जाताना नेसलेलं वस्त्र आणि हातामध्ये आणखीन एक वस्त्र ते घेऊन जात असत, पण ज्ञानदानाचं काम मुलींच्यासाठी त्यांनी कधी थांबवलं नाही. महात्मा ज्योतिबा फुले यांचं एक प्रचंड काम, एक आगळा वेगळा जुस्सा असलेला हा नेता होता. त्याचं एकच उदाहरण तुम्हाला सांगतो की त्या काळामध्ये इंग्रजांचं राज्य होतं आणि इंग्रज राज्यकर्ता त्यांचं नाव होतं पंचम जॉर्ज. आणि पंचम जॉर्जनी भारताला भेट द्यायचा निर्णय घेतला आणि त्यावेळेच्या सरकारने त्यांचं स्वागत, त्यांची बोट मुंबईला India Gate, Gateway of India इथे लागणार होती आणि त्यांचं स्वागत करण्यासाठी ते गेटवे ऑफ इंडिया त्या ठिकाणी बांधलं गेलं. बोट आली, बोटीच्या पंचम जॉर्ज उतरले, अनेक लोक अधिकारी त्यांच्या स्वागताला होते आणि मागे एका कोपऱ्यामध्ये एक फेटा बांधलेला, धोतर नेसलेला, जाकीट घातलेला एक माणूस उभा होता आणि त्याच्या हातात एक कागद होता. जसे जसे पंचम जॉर्ज त्यांच्या रथाकडे निघाले तसं पोलिसांनी बाकीच्या लोकांना बाजूला केलं आणि ते त्या गृहस्थाला सुद्धा बाजूला करायला निघाले. पंचम जॉर्जच्या लक्षात आले, त्यांना औत्सुक्य होतं की कोण व्यक्ती हातात कसला कागद घेऊन उभा आणि का उभा. त्यांनी सांगितलं त्यांच्या अधिकाऱ्यांना, त्या व्यक्तीला बाजूला करू नका, त्याच्या हातात काय निवेदन असेल त्याचे मला द्या, त्या निवेदनात काय लिहिलंय हे मला समजून घ्यायचं. त्यांच्या हातातलं निवेदन घेतलं, पंचम जॉर्जला दिलं आणि मराठी समजणाऱ्या एका अधिकाऱ्याने त्याचं भाषांतर हे पंचम जॉर्जला करून सांगितलं. त्या निवेदनात काय होतं, त्यावेळेला राज्यामध्ये दुष्काळ होता. या दुष्काळानं हा सगळा भाग, चिकोडी असेल, निपाणी असेल, जत असेल, आटपाडी असेल, सातारा असेल, या सगळ्या भागामध्ये दुष्काळ होता. आणि त्यावेळेच्या इंग्रज सरकारने लोकांना जगण्यासाठी काहीतरी काम दिलं पाहिजे म्हणून खडी फोडायचे काम दिले. त्या दगडापासून खडी फोडायची आणि नंतर ती खडी रस्त्यासाठी वापर, हे काम त्यांनी केलं.
त्या निवेदनामध्ये त्या गृहस्थाने हे म्हणलं होतं की दुष्काळ ही निसर्गाची अवकृपा आहे, याला आमचा दोष नाही. लोकांना जगवण्याच्यासाठी तुम्ही खडी खोदायचं काम देता, त्याऐवजी तुम्ही या भागात जो पाऊस पडतो त्याचा थेंब न थेंब हा वाचवण्याच्यासाठी साठवण तलाव बांधले आणि त्यासाठी लोकांना काम दिले, तर त्या साठवण तलावामध्ये पाणी साचले, विहिरीचं पाणी पातळी वाढेल आणि शेतीला पाण्याचा प्रश्न. दुसरी मागणी त्यांनी केली की आम्हाला साठवण तलावाची जशी आमच्या आग्रहाची मागणी आहे तसं शेतीला जोडधंदा पाहिजे आणि तो जोडधंदा दुधाशिवाय दुसरा असत नाही. पण आमच्याकडे त्याच गाई तेच बैल याच्यामुळे नवीन जात तयार होत नाही आणि म्हणून विलायतेतनं वळू पाठवावा आणि संकरित नवीन जात तयार करावी की जेणेकरून दुधाचं अधिक उत्पन्न हे त्या ठिकाणी दिसेल. आणि तिसरी गोष्ट त्यांनी सांगितली की सगळी पडीक जमीन, त्या पडीक जमिनीवर तुम्ही झाडं लावायचा कार्यक्रम घ्या. या तीन गोष्टी केल्या आणि त्या यशस्वी झाल्या तर दुष्काळाच्या संकटातून इथला शेतकरी हा वाचेल. आणि म्हणून अशा प्रकारची मागणी त्या गृहस्थांनी केली आणि त्याच गृहस्थाचं नाव ज्योतिराव फुले. महात्मा ज्योतिराव फुलेंनी जो विचार केला, तुम्ही लक्षामध्ये घ्या की अठराशे सालात पाझर तलाव, साठवण तलाव, छोटी धरणं याचा विचार, संकरित गाय हिची निर्मिती याचा विचार आणि माळावर झाडं लावून एकंदर चित्र बदलण्याच्यासाठी, पर्यावरणाला मदत करण्याच्यासाठी उपयुक्त असा निकाल घ्यावा ही सांगण्याची भूमिका माझ्या मते एक प्रकारची वैज्ञानिक दृष्टी ही महात्मा फुल्यांना होती. आणि म्हणून इथं महात्मा फुले आणि ज्योतिबा सावित्रीबाई या दोघांचे फोटो दाखवले. माझ्या मते हे आदर्श.
यावेळी महिला व बालविकास मंत्री लक्ष्मी हेब्बाळकर यांनी सांगितले की ग्रामीण भागातील प्रत्येकाच्या मनात बारामतीची उभारणी झाली आहे. आपले प्रेरणास्थान असलेले छत्रपती शिवाजी महाराज यांचे उदाहरण घेऊन आजच्या काळात शिक्षण संस्था चालवणं खूप कठीण झालं आहे.
मी सर्वांना शुभेच्छा देऊ इच्छितो आणि माझं एक सौभाग्य आहे हे सुवर्ण महोत्सव एक सुवर्ण अवकाश मला पण आहे, एक संधी आहे मला. राजकीय जीवन ज्यावेळी मी प्रारंभ केले होते, मैं थोडा हिंदी में बात करना चाहती हूँ. काय म्हटले तर साहेबांनी मला विचारले, काय तुम्हाला मराठी कळते काय म्हणून. मी म्हटले हो साहेब, मला मराठी कळते, परंतु माझं शिक्षण कन्नडामध्ये झालेलं होतं आणि मला एक शब्द पण मराठी बोलायला येत नव्हतं. ज्यावेळी मला निवडणुकीमध्ये मला बेळगाव ग्रामीणचा आमदारचा तिकीट मिळाला, त्यावेळी मला एक शब्द पण पण मराठीला बोलायला येत नव्हतं. परंतु ह्या लोकांचं प्रेम आणि विश्वासाखाली मी मराठी भाषा शिकलो म्हणून मी साहेबांना सांगितले. दोन हजार तेरामध्ये एक प्रसंग तुम्हाला सांगतो, नंतर शाळाबद्दल शिक्षणाच्या बद्दल मी तुम्हाला सांगतो. याचाच माझ्या समोर युवराजांना कदम साहेब बसलेला आहे, माजी बेळगाव तालुक्याचे ए पी एम सीचे अध्यक्ष आणि माजी बुडा अध्यक्ष साहेब. मी म्हटलं निवडणुकीमध्ये तिकीट मिळाल्यानंतर ह्यांना मी विचारलं, मी काय करू दादा, मराठी मराठी तर येत नाही, काय करायचं? त्यांनी मला फक्त एकच वेद वाक्य मला सांगितलं, काही नाही, पवार साहेबांचं नाव घ्यायचं आणि बारामती करते म्हणून सांगायचं. दादा कुठे आहे तुम्ही? युवराजांना ह्यांनी आहे, युवराजांना कदम साहेब ह्यांनी मला सांगितले. माझा विरोधक पण हेही सांगत होते भाषणमध्ये भरपूर, आम्ही बारामती करतो, आम्ही बारामती करतो. आणि मी पण सांगत होते की मी बारामती करून दाख, बारामती कसं आहे, कुठं आहे, मला काही पण कल्पना नव्हतं. परंतु आजपर्यंत बारामतीचा उल्लेख माझा दरेक भाषणामध्ये असतात. परंतु तुम्हाला अभिमानाला मी सांगू इच्छितो, माझ्या मतदार क्षेत्रामध्ये लोकांच्या मनामध्ये बारामती मी उभं केलेलं आहे. जिथे शक्य आहे मी माझ्या क्षेत्रामध्ये बारामती उभं करायचं मी प्रयत्न केलेला आहे. फक्त दोन किलोमीटरचा आत आमचं राजहंस गडाच्या वरती जगात उचा आमचं लोक मानता आहे, बावन्न फुटाचा छत्रपती शिवाजी महाराजांचा मूर्तीचं प्रतिष्ठापन केलेलं आहे. मी साहेबांना विनंती केलेला आहे की एक वेळ तुमचं डेट द्या आणि तुमचं तिकडं एक भेट गाठी भेट आम्हाला पाहिजे म्हणून मी साहेबांना विनंती केलेला आहे. मी सर्वांना शुभेच्छा देतो.
फक्त एक वर्ष या दोन वर्ष शिक्षण संस्था चालायचं म्हटलं तर लई प्रॉब्लेम आहे. मला माहित नाही बाबा तुम्ही कसं एकशे पन्नास वर्ष शिक्षण संस्था टिकून स्वतंत्राच्या पूर्वी तुम्ही शिक्षणचा जो तुम्ही एक स्वप्न बांधून तुम्ही कसं या येळ्ळूर परिसरामध्ये तुम्ही उभं केलेलं आहे, तुमचं सर्वांचं किती पण प्रशंसा केले, किती पण कौतुक केले तर कमी आहे. तुम्ही फक्त हे शिक्षण स्कूल नाही आहे, हे विद्या मंदिर आहे. मी प्रास्ताविक भाषण ऐकते वेळी मी ऐकलो की या शिक्षण मंदिरमध्ये जो विद्यार्थी शिकलेला आहे ते फक्त राज्यामध्ये नाही, देशामध्ये नाही, विदेशामध्ये सुद्धा त्यांनी आमचं गावाचं राज्याचं नाव मोठं केलेलं आहे म्हणून मी ऐकलेलं आहे. मी हे शिक्षणचा जो जिथे हे आयोजन केलेलं आहे कार्यक्रम सर्वांना आणि एक वेळ मी शुभेच्छा देऊन शरद पवार साहेबांना मी सांगू इच्छितो, या भागात लोकांना तुम्ही जसं भागात लोकांना आणि मला सुद्धा तुम्ही एक द्रोणाचार्य जसं आहे आणि आम्ही एक एकलव्य जसं. काय म्हटले तर आमचं घराण्यामध्ये कोणी सुद्धा म्हणजे राजकारणमध्ये नव्हतं, ग्राम नुसता ग्रामपंचायत सदस्य पण नव्हतं. आम्ही first time gen first generation politician आम्ही. माझा नंतर माझा भाऊ, लहान भाऊ चंद्राज हट्टीहोळी विधान परिषदचा सदस्य झाला. फक्त तुमचं जसं महान व्यक्तींना बघून बघून आम्ही राजकारण शिकलेलं आहे. आणि राजकारण कसं करत असताना इलेक्शनमध्ये फक्त राजकारण करतो, नंतर सगळं भाषिक सगळं पक्षात लोकांना सोबत घेऊन आम्ही अभिवृद्धीचं राजकारण करतो. आणि आणि एक वेळ सर्वांना शुभेच्छा देऊन मी माझा दोन शब्द संपवतो. जय.
धन्यवाद मॅडम.
या कार्यक्रमाचे अध्यक्षस्थान रावजी पाटील यांनी भूषवले. स्वागताध्यक्ष म्हणून एन डी गोरे आणि सन्माननीय अध्यक्ष म्हणून सतीश पाटील उपस्थित होते. अतिथी म्हणून प्रकाश मरगाळे, रमाकांत कोंडुस्कर यांच्यासह इतर मान्यवर उपस्थित होते. Vinod Kolkar, K M M Marathi, Belgaum.